नमस्कार, मी वैभवी तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आनंदाचा जावो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण व्हावोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा हा ब्लॉग आहे तो गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशीचा आहे आणि गणपती बाप्पांच्या विसर्जनाला मी एकवीस मोदकांचा नैवेद्य बनवलेला होता. तर हे मोदक मी अगदी कमी वेळेमध्ये बनवलेले होते. मोदक बनवताना जे सारण बनवतो त्यासाठी लागणारा नारळाचा चव मी कसा बनवला किंवा नारळाचा चव बनवण्यासाठी किंवा काढण्यासाठी मी कुठल्या प्रकारच्या वेळीचा वापर केला हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर नाश्त्याची वगैरे भांडी घासून घेतली, kitchen ओटा छान क्लीन करून घेतला आणि त्यानंतर मोदक बनवण्यासाठी सुरुवात केली. सर्वात आधी ओला नारळ मी फोडून घेतला. नारळामधलं अर्ध पाणी kitchen ओट्यावरती सांडलं, कारण नारळ पटकन फुटला आणि थोडंसं पाणी राहिलेलं होतं ते ग्लासमध्ये धरलं. ग्लासमध्ये धरलेल्या पाण्याची मी टेस्ट केली, कारण पाण्याची जर टेस्ट खराब असेल तर नारळ खराब असू शकतो आणि आपले मोदक आहेत ते खाण्यासाठी चवीला चांगले लागत नाहीत. त्यामुळे नारळ फोडल्यानंतर पाण्याची थोडीशी टेस्ट करून बघायची आणि टेस्ट छान असेल तर त्या नारळाचा मोदक बनवण्यासाठी घ्यायचा आहे.
नारळ
फोडून घेतला. त्यानंतर नारळ खोवण्यासाठी जी वेळी वापरणार आहे ती स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आणि मग नारळ खोवण्यासाठी सुरुवात केली. तर इथं बघू शकता अशा प्रकारे दोन पार्टिशनमध्ये नारळ फोडला तर तो खोवायला अगदी सोपा होऊन जातो आणि पटकन खोवला जातो आणि अगदी पांढरा शुभ्र अशा प्रकारे नारळाचा चव आपल्याला मिळतो. तर ही वेळी आहे ती मी टेबलला लावली आणि नारळ खोवला. नारळ खोवण्यासाठी ज्या वेळीचा वापर मी केलेला आहे त्या वेळीबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगते. तर त्या वेळीचं मी काही कोलॅबोरेशन वगैरे काहीच करत नाही. ही वेळी मी माझ्या घरगुती वापरासाठी घेतलेली आहे. तर मी जिथं राहते तिथं दोन तीन शॉपमध्ये मी नारळ खोवण्याच्या वेळीची चौकशी केली, पण मला काही ती वेळी ऑफलाईन भेटली नाही. त्यामुळे मग मी ऑनलाईन सर्च करायला सुरुवात केली. त्यानंतर मग ऑनलाईन बघत असताना मला ही वेळी ॲमेझॉनवरती दिसली. मग तिथून मी ही वेळी मागवलेली आहे. गणपती बाप्पांचं आगमन व्हायच्या अगोदरच ही वेळी मी मागवून ठेवलेली होती. त्यानंतर मग ह्या वेळीची किंमत आहे ती जवळपास सातशे ते साडेसातशे आहे आणि आपल्याला डिलिव्हरी चार्जेस वगैरे मिळून ही वेळी जवळपास आठशेपर्यंत जाते. तरी देखील मी ही वेळी मागवली, कारण इथं लोकल मार्केटमध्ये अजिबात ही वेळी मिळत नव्हती. जर का आपण लोकल घ्यायला गेलो तर थोडी स्वस्त मिळू शकते, पण ऑनलाईन मी पाहिली तर थोडीशी महाग वाटली, तरी देखील मी मागवली कारण मला तिची गरज होती. त्यानंतर मग ही वेळी आहे ती आपण इझिली टेबलला लावू शकतो आणि अगदी सहज अशा प्रकारे हा नारळ खोवू शकतो आणि खोवलेल्या नारळाशिवाय मोदक खायला चवीला अजिबात चांगले लागत नाही. किसून घेतलेले नारळाचे मोदक आहेत ते थोडेसे खायला हे लागतात, त्यामुळे मग मी अशा प्रकारे खोवलेल्या नारळाचेच मोदक बनवते.
त्यानंतर मग नारळ खोवून घेतला. विशेष म्हणजे ही वेळी आहे ती वॉशेबल आहे, वॉश करू शकतो, छान अशी सुकवून आपण परत ती वेळी ठेवून देऊ शकतो. अशा प्रकारची मस्त वेळी आहे आणि अगदी रफ अँड टफ अशा प्रकारची ही वेळी आहे. तर नारळ खोवून घेतला, वेळी स्वच्छ धुवून घेतली आणि वेळीचे जे खोवण्याचं पुढचं जे पॉइंट आहे तिथं एक छोटीशी कॅप देखील आहे सेफ्टीसाठी. अशा प्रकारची मस्त वेळी आहे. त्यानंतर मग कॉफी वगैरे केली आणि नारळाचा चव बाजूला ठेवला आणि मोदक बनवण्यासाठी जी पारी बनवतो त्यासाठी कणिक लागते ती मळून घेतली. दोन कप गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ घातलं, थोडंसं तेल घातलं आणि अगदी घट्टसर आणि मऊसर अशा प्रकारची कणिक मळून घेतली आणि झाकण ठेवून भिजत ठेवली. कणिक जास्त पातळ करायची नाही, नाहीतर आपल्या मोदकांना छान अशा कळ्या पडत नाहीत. तर कणिक घट्टसरच मळायची आणि मऊ करून घ्यायची. कणिक मळून झाल्यानंतर मग एका कढईमध्ये एक चमचा साजूक तूप घातलं आणि त्यामध्ये खोवून घेतलेल्या नारळाचा चव आहे तो मोजून घातला. मोजून घातल्यामुळे आपल्याला यामध्ये गूळ किती घालायचा याचा अंदाज येतो. तर दोन कप भरून इतका नारळाचा चव भरलेला आहे. तर यामध्ये मी आता एक कप भरून इतका चिरून घेतलेला गूळ घालणार आहे. इथं मी गूळ आहे तो अगोदरच चिरून ठेवलेला आहे. ज्यावेळेस पाहिजे त्यावेळेस हा चिरलेला गूळ पटकन वापरता येतो. त्यामुळे शक्यतो हा गूळ आहे तो मी एका डब्यामध्ये किंवा भरणीमध्ये छान असा चिरून ठेवते. तर तुपामध्ये हा ओला नारळ आहे तो छान असा एकदा मिक्स करून घेतला आणि त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला एक कप भरून इतका गूळ घातला. या मोदकमध्ये मी खसखस घातलेली नाही, कारण माझा मुलगा आरव आहे ना, त्याला मोदकमध्ये खसखस आवडत नाही. त्यामुळे एकतर आरवला फक्त कणकेचे उकडीचेच मोदक आवडतात. तुम्ही जर त्याच्यापुढे शाही मोदक ठेवला तरी देखील तो मोदक खात नाही. काय माहिती का बरं, पण आरवला बाकी कुठल्याच प्रकारचे मोदक खायला आवडत नाही, फक्त त्याला कणकेचे उकडीचेच मोदक खायला आवडतात. त्यामुळे आणि गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी हे आज मोदक बनवत आहे. सारण तयार आहे. त्यानंतर कणिक पण छान भिजलेली होती. मग ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो ना त्याच पद्धतीने एक मोठी मी चपाती लाटून घेतली. थोडं थोडं पीठ लावून अगदी मीडियम थिकनेसवरती, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही, अगदी मीडियम ह्याच्यावरती ही चपाती मी लाटून घेतली. चपाती लाटल्यानंतर एखाद्या वाटीने आपण याच्यावरती छान असं एक छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. असं केल्याने आपले एक साथ चार ते पाच मोदक बनवून तयार होतात. त्यामुळे मी या पद्धतीनेच हे कणकीचे उकडीचे मोदक बनवत असते. अगदी झटपट आणि पटकन हे मोदक बनवून तयार होतात. एक एक लाटी लाटत बसण्यापेक्षा असं केलं ना तर एक साथ बघू शकता तुम्ही ह्या वाटीने जवळपास चार ते पाच मोदक बनवून तयार होतात. तर या चपातीवरती मी पाच छोट्या छोट्या पुऱ्या पाडून घेतलेल्या आहेत, म्हणजेच पाच मोदक बनवून तयार होणार आहेत एक साथ.
त्यानंतर मग मी एक साथ सर्व पुऱ्या आहेत किंवा ज्या छोट्या छोट्या लाट्या आहेत त्याच्यावरती मी सारण भरून घेतलं. तर चमच्याने एक एक चमचा करत मी सर्व ठिकाणी सारण भरून घेतलं. त्यानंतर मग या मोदकांना छान अशा मी कळ्या पाडण्यासाठी घेतल्या. तर ज्या पद्धतीने आपण साडीच्या निऱ्या करतो ना त्या पद्धतीनेच मी सुरुवातीला काही मोदक मी तुम्हाला बनवून दाखवलेले आहेत. तर मी बरोबर सेंटरला असं हे मोदकचं आहे ते दोन्ही बाजूने पकडून घेतलं आणि त्यानंतर मग अशा पद्धतीने याला छान अशा कळ्या पाडून घेतल्या. अगदी मस्त सुबक मोदक तयार होतं या पद्धतीने देखील. त्यानंतर मग मी काही मोदक आहेत ते हे या पद्धतीने बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे बघा मी सर्वात आधी यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे आणि त्यानंतर याला छान असं कळ्या पाडून घेतल्या आणि अगदी एकाच दिशेने हा मोदक फिरवून मी छान असा सेट करून घेतला. असाही मोदक छान होतो, अगदी मस्त असे सुबक मोदक बनवून तयार होतात. तर लक्षात ठेवायचं आहे हे मोदक बनवताना आपल्याला कणिक जास्त पातळ करायची नाही आणि नाहीतर मोदकांना छान कळ्या पडत नाहीत. एका पातेल्यामध्ये मी तांब्याभर पाणी उकळतं गरम केलं, त्याच्यावरती चाळणीला तेल लावून चाळणी ठेवली आणि काही मोदक मी यामध्ये उकडण्यासाठी ठेवले. तर एवढ्या कणकेमध्ये आणि सारणमध्ये एकवीस मोदक बनवून तयार झालते. मोदक मी पंधरा मिनिटासाठी मीडियम गॅसवरती छान असे वाफवून घेतले. मोदक हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे मोदक छान असा उकडलेला आहे. तर एकवीस मोदक इथं बनवून तयार झालेले होते. अगदी मस्त सुबक अशा प्रकारचे मोदक तयार होते. एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मऊ लुसलुशीत अशा प्रकारचा मोदक तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. बाय.